आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
च्या संघटनांबरोबर संवाद थांबवावे आणि एजंट्स करता एक सक्षम ग्रीव्हन्स रिड्रेसल मेकॅनिझम करण्यात यावं, कारण एजंटला सर्वजण दाबतात. जो एजंट आज सर्व भारतीय जनतेला इन्शुरन्स ऍडवाइस आणि प्रोटेक्शन देतो, त्याचंच प्रोटेक्शन काढण्याचं हे षडयंत्र आमचा रेग्युलेटर अनफॉर्च्युनेटली करत आहे.
आणि ज्याप्रमाणे आपण म्हणालात, ते माईक खाली ठेवा ना तुम्हाला. ज्याप्रमाणे आपण म्हणालात की तुमच्या ज्या मागण्या तर सरांनी सांगितल्या, पण ह्याच्या संदर्भात ह्याच्या आधी पण आपण काही आंदोलन वगैरे करण्याचा प्रयत्न केला होता की कोणाला निवेदन देण्याचा प्रयत्न केला होता का, की डायरेक्टच आपण पत्रकारांशी संवाद साधला?
याच्या आधी आम्ही प्राईम मिनिस्टरने पत्र दिलेलं आहे, प्राईम मिनिस्टरनाही पत्र दिलेलं आहे, फायनान्स मिनिस्टरलाही पत्र दिलेलं आहे.
ते माईक खाली ठेवा ना, माईक आहेत ऑलरेडी, त्याच्यामध्ये येईल आवाज.
सर, ते सगळे माईक खाली ठेवा,
खाली ठेवा. हा, बोला बोला.
तुम्हाला सांगू इच्छितो की ही पहिली पत्रकार परिषद आहे, परंतु याआधी सोशल मीडिया मार्फत तसेच direct Prime Minister Office, Finance Minister Office यांच्याशी या बद्दल पत्राचार झालेला आहे. आजच्या या पत्रकार परिषदेच्या नंतर परत एकदा पोस्टकार्ड आणि इनलँड लेटरची मोहीम चालवली जाणार आहे. And after this inland letter and postcard, हे तुम्ही दाखवू शकता. नाही, नाही, blank.
बोला बोला.
पंतप्रधान.
तुम्ही कंटिन्यू करा.
यांना आम्ही पत्र दिलेलं आहे आणि याच्यानंतर पहिली स्टेप म्हणजे एक पार्लमेंटरी तरीकाने शांततापूर्ण हा पत्रव्यवहार केला जाईल. आम्हाला नक्की आशा आहे की Prime Minister's Office, Finance Minister's Office आणि रेग्युलेटर हे आमच्या समस्या समजून आम्हाला संवादाकरता बोलवतील. जर बोलवलं नाही तर मग आम्ही पुढचा कार्यक्रम काय करणार आहोत ते तुम्हा सर्वांना विश्वासात घेऊन करणार आहोत.
सर, एक तुम्हाला की कमिशन बंदी कपातच्या बद्दलचा जो तुमचा समस्या आहे त्याबद्दल काय सांगा? GST BST कपातीबद्दल निघाले ना 15% त्यावर आपली नाराजी आहे, त्यावर काय मत आपलं मत व्यक्त करा.
नाही, आता जसं माझे मित्र प्रशांत म्हात्रे यांनी सांगितलं की GSTचं आंदोलन का करतोय आम्ही, कारण प्रायव्हेट कंपनीचा अफाट खर्च आहे. त्यांना जो रिलीफ मिळतो तो रिलीफ आम्हाला द्यायला पाहिजे त्यांनी, तर तो सोडून GST आमच्यावरती त्यांनी लागू केलेला आहे, जो अन्यायकारक आहे आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध आम्ही सगळे एकजूट झालेलो आहे आणि देशभर हे आंदोलन छेडलेलं आहे. आम्ही पंतप्रधानांना लिहिलेलं आहे, फायनान्स मिनिस्टरांना लिहिलेलं आहे, पियुष गोयल जे आहेत त्यांना देखील लिहिलेलं आहे. तर आमच्या खासदारांच्या मार्फत हा प्रश्न त्यांनी लोकसभेमध्ये मांडावा म्हणून आमचे प्रयत्न चालू आहेत. आम्ही शांतते मार्गाने हे करू इच्छितोय. जर त्यांनी आमचं ऐकलं नाही तर मग तीव्र आंदोलन छेडलं जाईल त्याच्यामध्ये.
एकंदरीत किती एजंट आहेत पूर्ण भारताभरात आणि महाराष्ट्रात?
संपूर्ण देशभर 50 लाखापेक्षा जास्ती एजंट आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 10 एक लाख तरी असतील.
एकंदरीत किती पत्र आपण पाठवलेले आहेत आणि
आतापर्यंत आमच्याकडून 5,000 पत्र गेलेली आहेत.
नाही, गुजरातमधून
नाही, महाराष्ट्र.
महाराष्ट्रात 5, गुजरातमधून 8,000 गेले.
8,000 गेले आणि सगळीकडे हा हे प्रयोग चालू आहे आमचे.
काय वाटतंय, एक योग्य निर्णय येईल का तुमच्या बाजूनी, वाटतंय तुम्हाला असं?
आता आम्ही कसं सांगू शकतो, सांगू शकत नाही मी याच्याबद्दल, कारण
योग्य निर्णय यावा याच्याकरता प्रयत्न चालू आहे आणि त्यामध्ये तुमचा जो लोकशाहीचा चौथा स्तंभ तुम्ही सगळे आहात, तुमच्याकडनं हा पूर्ण विषय अधिक प्रभावीपणे मांडला गेला तर फक्त एजंट कम्युनिटी नव्हे, एजंट कम्युनिटी मार्फत जो एकूण कार्यक्रम होणार आहे इन्शुरन्सच्या प्रसाराचा आणि देशाच्या प्रगतीला त्यामुळे जी काही इन्व्हेस्टमेंट इन्कम मिळते त्याचा, त्याकरता हा विषय तुम्ही उचलून धरावा ही तुम्हाला नम्र विनंती.
आमचे प्रयत्न चालू आहेत. सरकार किती आम्हाला साथ देते ते आम्ही सांगू शकत नाही. दिलं तर चांगली गोष्ट आहे.
मान्य नाही केल्या तर पुढे तुमच्या आंदोलनाची दिशा काय?
हो, आम्ही ते आता ते पुढे बसून ठरवणार आहोत आम्ही की आता तर पत्र व्यवहार वगैरे चालू आहे, त्याच्यानंतर निदर्शनं वगैरे होतील. जे मेन ऑफिसेस आहेत मुंबई होती तिथे आम्ही निदर्शनं करू आणि आमचं प्रतिनिधी मंडळ आम्ही दिल्लीला घेऊन जायचा प्रयत्न करू.
आणि रेग्युलेटरकडेही जाणार आहोत.
सर, ये आपके इस आंदोलन से ग्राहकों पर भी असर पड़ेगा और हो सकता है कि आने वाले दिनों में LIC या इंश्योरेंस की कंपनियां ग्राहकों का विश्वास टूटेगा?
नहीं, ग्राहकों का विश्वास ना टूटे इसीलिए तो ये सारा है, क्योंकि आज जो इंश्योरेंस एजेंट है वो ग्राहकों के हित में इंश्योरेंस कंपनी का प्रोडक्ट उन तक पहुंचा रहा है. तो ग्राहकों का नुकसान करेंगे तो हमारा तो मार्केट ही खत्म हो जाएगा. ग्राहकों का नुकसान ना हो, ये हर एजेंट का सदैव प्रयत्न रहता है.
सर, एजंटच्या माध्यमातून अनेक कंपन्यांचा फायदा होतो. मग आज तुमच्यावर जी वेळ आलेली आहे, काय कारण काय?
हा एक शॉर्ट साइटेड डिसिजन आहे.
इन्शुरन्स कंपन्यांना, all the insurance companies know very well that the agents are the people who bring in the premium. At that point of time, someone has taken a knee jerk reaction, reflex action आहे. We are also appealing to all the insurance companies to rethink this strategy. If they reverse this decision, we will be very, we are still working, we cannot stop working.
Public sector कंपन्यांनी GST लागू नाही केलेला आहे, मग प्रायव्हेटवाले का नाही करू शकत? त्या अर्थी पब्लिक सेक्टर ते बेअर करू शकतात, तर प्रायव्हेटवाल्यांना करायला हरकत नाही, कारण ते तर करोडो रुपये कमवतात प्रायव्हेट.
एजंटला का वेठीस धरण्यात येते?
कारण की आतापर्यंत एजंट सगळे सगळ्या वेगवेगळ्या संघटना आपापल्या परीने काम करत होते.
कारण एजंट असंघटित होता आतापर्यंत.
आज त्यांनी आम्हाला मौका दिलेला आहे की एकत्र येण्याचा आणि त्यांच्याबरोबर हे करायचं.
त्याचा फरक पडेल का?
जरूर पडेल, जरूर.
जरूर पडेल.
Thank you.